एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे
श्रमदानातून इथे बंधारा बांधण्याचं काम चाललेलं आहे ग्रामपंचायत अ, तर्फे. तर इथे ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक आहेत ते सुद्धा आहेत आणि या गावातील सर्व जे अ, रहिवासी आहेत ते सर्व इथे उपस्थित आहेत आणि ते बंधारा बांधण्याचं काम करतायत. तर आपण पहिलं ग्रामसेवक भाऊंना विचारूया.
आज अ, मौजी चिंचघर ग्रामस्थ आणि महिला मंडळामार्फत आज आम्ही इथे आमच्या इथे या जो नाला आहे त्या नाल्याला पाणी अडवण्यासाठी आम्ही इथे कच्चा बंधारा बांधत आहोत. अ, आज प्रथम इथे कच्चा बंधारा बांधण्यासाठी आमचे इथे महिला मंडळ इथे उपस्थित राहिलेले आहेत. प्रथम त्यांचं मी आमच्या गावाच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यानंतर आज इथे हा कच्चा बंधारा बांधल्यानंतर या बंधाऱ्याच्या वरच्या साईडला आमची अ, नपाप योजनेची एक विहीर आहे. साहजिकच इथे आम्ही बंधारा बांधल्यानंतर त्या विहिरीला त्यात पाण्याचा साठा रा उपयोग होणार आहे. त्यानंतर ह्या बंधाऱ्याच्या खालच्या साईडला एक सिमेंट बंधारा आहे. त्यामुळं इथे जर आम्ही जेव्हा बंधारा बांधला तर पाण्याचा इथे बचत होऊन त्या बंधारा सिमेंट बंधाऱ्याचा त्याचा उपयोग होणार आहे. आणि ह्या बंधाऱ्यामुळं आमच्या गावातील जी काही जनावरं आहेत, गुरंढोरं आहेत, त्या गुराढोरांना त्या पाण्याचा वापर होणार आहे. आम्ही दरवर्षी इथे आमचे ग्रामस्थ महिला या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन श्रमदानात इथे चांगल्या प्रकारे सहभाग घेतात आणि अशा प्रकारे बंधारा बांधतात. धन्यवाद.
अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
नमस्कार. आज या ठिकाणी या चिंचघर गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींच्या सहकार्यानं अतिशय स्तुत्य हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि मित्रांनो, ही काळाची गरज आहे. अशा प्रकारचे बंधारे गावोगावी, वाडी वस्त्यावर, शेताच्या बांधावर बांधणं हे भविष्यकालीन तरतुदीची, पाण्याच्या तरतुदीची व्यवस्था करणं ही अतिशय काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं आजच्या या दिवशी या चिंचघर ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्याचं निश्चितच कौतुक करावं तेवढं कमी आहे. सर्व ग्रामस्थांना मी शुभेच्छा देतो. आणि आजचा या ठिकाणी हा आपला गावातील गावाच्या भल्यासाठी, गावाच्या फायद्यासाठी घेतलेला जो निर्णय आहे त्यांनी आणि ते बांधलेले बंधारे आहेत ते निश्चितच भविष्यामध्ये त्यांना उपयुक्त ठरतील. त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी आणि अं, आमच्या चिंचघर केंद्राच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.
लो उदरात तुझ्या कुशीत तुझ्या घडलो.
इथे पाण्याची भरपूर टंचाई भासते आणि याच्या शासनाने सुचवलेला हा वनराई बंदरा बंधारा आज चिंचघर ग्रामस्थ, अ, महिला आणि सगळे पुरुष आणखी दोन चार ठिकाणी हा घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं गुरंढोरं यांना सुद्धा पाणी मिळेल आणि सर्व मनुष्य मात्राला सुद्धा पाणी मिळेल अशी आमची सुद्धा सगळ्यांचे विचार आहेत आणि म्हणून ग्रामपंचायतला सहकार्य सगळे ग्रामस्थ करतायत आणि असेच दरवर्षी ते करत राहतील. अ, धन्यवाद.
आमचे ग्रामसेवक आम्हाला बोलले की आपण पाणी आडवा पाणी जिरवा हे आपण करूया. तर म्हणजे ठीक आहे, आपण करूया, कारण आपल्या गावात ढोरं गुरं अनेक येतील, इथे पाणी ढोर येतात, पाणी पितील, कारण आता पाण्याचा साठा कुठेच नाही राहिलेला.
बाबा मला तेवढी काही बोलायला हे नाही, पण दोन शब्द बोलताय माझ्या माझ्या इथे आम्ही ह्या सर्व वाडीच्या महिलांनी इथे बंधारा बांधायला सुरुवात केलेली आहे. खाली वरती विहीर आहे, खाली बं सिमेंटचा बंधारा हे बांधलेला आहे. तर त्याच्यासाठी पाण्याची साठवण म्हणून ढोरागुरांसाठी सर्वांसाठी.
पाण्याचा साठा म्हणून केलेला आहे. ह्या ठिकाणी वयस्कर महिला सुद्धा आहेत उपस्थित. अशा प्रकारे आम आमची एक विहीर सुद्धा आहे, त्यासाठी सुद्धा पाणी साठा होण्याची शक्यता वाटते आम्हाला. ह्या सर्व महिला सहभागी आहेत, यांचा आभार मानते आणि ग्रामसेवक सुद्धा इथे उपस्थित आहेत.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.